अमृताची गोडी. आईची माया धरणी मातेपेक्षाही महान आहे आणि वडिलांचे स्थान आभाळापेक्षाही उंच आहे. जगात कुणी कुणाला आपल्यापेक्षा पुढे गेलेलं बघू शकत नाही, परंतु एक आई वडीलच असे आहेत की जे आपल्या मुलांना आपल्यापेक्षाही पुढे गेलेले पाहून आनंदी होतात. पाणी आयुष्यभर झाडाला मोठं करतं, म्हणूनच की काय पाणी लाकडाला कधीच बुडू देत नाही. अगदी आपल्या आईवडिलांसारखं. चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जे वाट बघतात. अधिक चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जे प्रयत्न करतात. पण सर्वोत्तम गोष्टी त्यांनाच मिळतात जे आपल्या प्रयत्नांवर अतूट विश्वास ठेवतात. आयुष्य अवघड आहे, पण अशक्य नाही. समजूतदारपणा आणि शांतता हे वयावर नाही तर आयुष्यात आलेल्या अनुभवांवर अवलंबून असतात. एका चुकीच्या शब्दाकडे लक्ष देण्याऐवजी केलेल्या हजार चांगल्या गोष्टींकडे लक्ष द्या. नात्यांमध्ये, मैत्रीमध्ये कधीच दुरावा येणार नाही. समस्या ही कापसाने भरलेल्या पिशवीसारखी असते. जे तिच्याकडे फक्त बघतात त्यांना ती जड वाटते, पण जे हाताळतात त्यांनाच तिचं वास्तव्य कळतं. कठीण रस्तेच तुम्हाला नेहमी सुंदर ठिकाणी पोहोचवतात. सन्मान लक्षात ठेवला तर अहंकार वाढतो, सन्मान करणारा लक्षात ठेवला तर कृतज्ञता वाढते. ज्ञान असेल तर शब्द समजतात आणि अनुभव असेल तर अर्थ समजतात. मोठा माणूस तोच असतो जो आपल्या बरोबर असणाऱ्या व्यक्तीला लहान असल्याची जाणीव होऊ देत नाही. शब्द हे चावीसारखेच असतात. कधी मन मोकळे करतात तर कधी तोंड बंद करतात. सुखाचं नेटवर्क हे नेटवर्क नसणाऱ्या ठिकाणी जास्त अनुभवायला मिळतं. स्वतःच्या हातून एखाद्या गरजवंताचे काम होते तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर जे समाधान असते तोच आपल्या जीवनातील सर्वात मोठा सन्मान आणि सत्कार असतो. अपमान करणं स्वभावात असू शकतं, पण सन्मान करणं संस्कारात असावं लागतं. दुसऱ्यांच्या दोषाचं वर्णन तुमच्याकडे करणारे लोक तुमच्या दोषाचं वर्णन तिसऱ्याकडे करणार हे प्रत्येकाने लक्षात ठेवले पाहिजे. जीवन खुश राहून जगायला शिका, कारण रोज सायंकाळी फक्त सूर्यच मावळत नाही तर आपले मौल्यवान जीवन सुद्धा कणाकणाने कमी होत जाते.
तुमचं काम हीच तुमची खरी ओळख आहे, नाहीतर एकाच नावाचे लाखो लोक असतात. स्वतःच्या अज्ञानाची जाणीव असणे हीच ज्ञानाची पहिली पायरी आहे. जीवनातून टेन्शन रिटायर केलं की आनंदाची पेन्शन सुरू होते. चिंता करणे म्हणजे कर्ज न घेता व्याज भरण्यासारखं आहे. माणसाने जसे आहे तसेच राहणे योग्य. ज्यांना तुम्ही आवडलात तो तुम्हाला कधीही विसरणार नाही आणि ज्यांना तुम्ही नाही आवडलात त्यांच्यावर कितीही जीव ओवाळून टाकला तरी ते तुमचे कधीच होणार नाहीत. आपल्या सावलीपासून आपणच शिकावं. कधी लहान तर कधी मोठं होऊन जगावं. शेवटी काय घेऊन जाणार आहोत? म्हणूनच प्रत्येक नात्याचं सुंदर रोप असंच जपावं. प्रेम असं द्यावं की घेणारा मोहात पडावा. मैत्री अशी करावी की स्वार्थाचं भान नसावं. आयुष्य असं जगावं की मृत्यूनेही म्हणावं, तू जग अजून, मी येईन नंतर. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक जरूर करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.